एकशे एकावन्नवी जयंती आहे व बाबासाहेबांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं असे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे चोवीस तास प्रेरणास्त्रोत असलेले परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्माजी फुले, छत्रपती शिवराय या सगळ्या महापुरुषांना देखील अभिवादन. आज आपण पाऊस सुरू असताना या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांची जयंतीच्या निमित्तानं जलपूजन आणि एकशे एकावन्न वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याचे सर्वेसर्वा सम्यक क्रांती दल फोरम सोशल सम्यक क्रांती सोशल फोरमचे आमचे मित्र आणि चळवळीतले प्रमुख कार्यकर्ते गजेंद्रजी गवई यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना दाद देण्यासाठी विचारपीठावरती उपस्थित असलेले आजचे अध्यक्ष किशोरभाऊ गाबणेजी, आमचे स्वप्नील गाबणे, शैलेश भाऊ पावसकर, आमचे किशोर गारोळेजी, आपल्या गावचे अतिशय मोठे आधारस्तंभ आमचे मित्र वसंतरावजी मकर साहेब, संदीपजी, उपस्थित असलेले सगळे राजगुरू सर, अब्बा महाराज, सर्व सन्माननीय आमचे सिंगर मित्र संगपालजी, सगळे उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर वरुण राजाचं जे आगमन कालपासून झालेलं आहे त्यामुळं आपला सगळा मतदारसंघ जो आहे तो सुखावलेला आहे. कारण कालपर्यंत साठ टक्के पेरणी झाली होती, परंतु चाळीस टक्के पेरणी आपली राहिली होती आणि कालच्या या पावसाच्या आगमनानं, वरुणाच्या आगमनामुळं एक चांगला पाऊस पडला आणि सगळीकडं एक चांगलं वातावरण निर्माण झालं. परंतु आता ज्या बातम्या येत आहेत मला, हा जो पाऊस आहे तो अतिवृष्टी झाला की काय अशा शंका यावी इतका तो पाऊस धोधो कोसळलेला आहे. जे काही लावलं होतं शेतकऱ्यांनी ते आता किती त्याचा फायदा या पावसाचा झाला आहे की अतिवृष्टी झाली, आता आज दिवसभरामध्ये कळेल. आम्ही सकाळपासून मेहकर शहरामध्ये जे काही नाले तुडुंब वाहिलेले ते क्लिअर करत होतो, सगळी यंत्रणा तिकडे होती आणि आताही मला या कार्यक्रमाच्या नंतर सर्व मतदारसंघामध्ये फिरून ही माहिती घ्यायची आणि जर नुकसान झालं असेल पुन्हा आता एक नवीन विषय आम्हाला आपल्या सगळ्यांना मार्गी लावावा लागणार आहे. या अशा वातावरणामध्ये आपण राजर्षी शाहू महाराजांचा कार्यक्रम या ठिकाणी घेऊन एक चांगला उपक्रम आपण ठेवलेला आहे. हा महाराष्ट्र मी नेहमी म्हणतो की अशा चमकदार नेत्यांचा आहे, चमकदार थोर पुरुषांचा आहे, छत्रपती शिवरायांचा आहे, महात्मा फुल्यांचा आहे, शाहू महाराजांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, त्याचबरोबर वारकऱ्यांचा आहे. हा महाराष्ट्र या लोकांचा आहे म्हणून महाराष्ट्राचं जी काही चमक आहे ती वेगळी आहे, महाराष्ट्राची ठेवण वेगळी आहे, महाराष्ट्राचं आचरण वेगळं आहे, महाराष्ट्राचा दिमागच वेगळा आहे. हे सगळे होते म्हणून हा महाराष्ट्र आहे, नाहीतर महाराष्ट्र बिहार असता, झारखंड असता, उत्तराखंड सारखा असतं. आवडलं असतं का आपल्याला? नाही. आणि म्हणून हा महाराष्ट्र असता. शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं, महाराष्ट्र त्यांचा म्हणायचा, पण कार्यक्रम करायचा का त्यांचा? कार्यक्रम करत नाही. इथे पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नाही. फुकट नुसतं नाव घ्यायचं आणि काम मात्र दुसराच करायचं. शिवशाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि विचार कुणाचे कुणाचे विचार आहेत सांगू का? का तुम्ही सगळे हुशार लोक कुणाच्या विचारावर राज्य करतात, कुणाच्या विचाराचे पक्ष येते, ते कुणाला पूजतात, कुणाची विचारधारा घेऊन चालतात, समजून घ्या ना जरा. खूप अवघड गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. भोळ्या भाबड्या माणसाला शिवाजी महाराजांचा आशीर्वाद म्हणत म्हणत राज्य आणायचं आणि हे राज्य पुन्हा एका व्यवस्थेमध्ये ब्राह्मणी व्यवस्थेच्या पायावरती अर्पण करण्याचं अतिशय मोठा षडयंत्र या ठिकाणी सुरू आहे आणि आपण आपण सगळेजण त्याला बळी पडलेलो आहे. अतिशय वाईट गोष्ट आहे. मी नेहमी म्हणतो की मी वारकऱ्यांचा पण प्रतिनिधी आहे, पण वेडे वारकरी किंवा आंधळे वारकऱ्यांचा प्रतिनिधी नाही, मी डोळसांचा प्रतिनिधी आहे. भले तरी देव कासेचे लंगोटे, नाठाळाच्या माती हनो काटे, अशा बंडखोर तुकारामाच्या वारकरी पंथांचा मी प्रतिनिधी आहे. वारकरी चळवळ ही प्रस्थापितांच्या विरुद्ध आहे, प्रस्थापिताच्या सोबत लांगुल चालून करणारी चळवळ नाही ती. ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, नाव घ्या कोणत्याही संतांचं आणि त्याचा झालेला छळ बघा. आणि त्या छळाच्या विरुद्ध ही माणसं विचारासाठी, निष्ठेसाठी उभे राहिलेली आहेत. कुठे गेली निष्ठा, कुठे गेल्या या सगळ्या चळवळी? शिवाजी महाराजांचं नाव घेतो आपण सगळे लोक, पण शिवाजी महाराजांचा साहेब मला एक गोष्ट खूप आठवते. सोळाशे सहासष्ट मध्ये मिर्झा राजे जयसिंग आले होते आणि शिवाजी राजांचे सगळेच्या सगळे गड किल्ले घेऊन गेले होते. तेवीस किल्ले त्यांचे घेऊन गेले आणि यांच्याकडे फक्त तेरा किल्ले राहिले होते. शिवाजी महाराजांना अटक केलं होतं, मिर्झा राजांनी कैदेत घातलं होतं, संभाजी राजांना कैद केलं, या दोघांना कैद केलं, तिकडे आग्र्याला गेले. राज्य संप म्हणजे आपल्याकडलं सैन्य संपलेलं आहे, राज्य संपलेलं आहे, किल्ले गेलेले आहेत, आपलं सगळं गेलेलं आहे, आपण मनसबदार झालेलो आहे, औरंगजेबाच्या कस्टडीत आहे, उद्या मरू का जगू असा विषय होता.
आणि शिवाजी राजे तिथे जर शिवाजी राजेच ते तिथं जर दुसरा कोणी असता तर आज काय केलं असतं साहेब? आजच्या लोकांनी काय केलं असतं? आजच्या नेत्यांनी काय केलं असतं? अहो फटाफट औरंगजेबाच्या पार्टीत गेले असते सगळे लोक, सगळे सेटलमेंट. औरंगजेबाचं हे घेतो ते घेतो सगळं सगळं. अहो काय माणसं आहे ते, लाजा वाटायला पाहिजे. शिवाजी महाराजांचं नाव घेतात, शिवाजी महाराज इथं कळत नाही तुम्हाला, तिथं शिवाजी महाराज आपल्याला कळतात. शिवाजी महाराज केवळ हरले नाहीत, खचले नाहीत, ते उभे राहिले, निसटले, परत आले, पुन्हा त्यांनी तीनशे तेवीस किल्ले जिंकले. लक्षात घ्या, तीनशे तेवीस किल्ले जिंकलेले आहेत, जिंकलेच नाही, त्यांना सळो की पळो करून सोडलं आणि छत्रपती शिवाजी राजे राजे पण झालेले आहेत. ही असते विचाराची ताकद, हीच असते शक्ती. महाराष्ट्रातला माणूस तिथेच आहे, महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस तिथेच आहे. पण ही बेमानी गद्दारीचा कलंक आपल्या महाराष्ट्राला लागलेला आहे आणि बोळसट माणसाला फसवण्याचा कलंक लागलेला आहे. म्हणून मी जरी आमदार असलो साहेब, तुम्हाला आमदार होऊन मला आमदारकीत थोडीशी रस नाही, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, विचाराचा माणूस आहे. हे टक्केवारी टुक्केवारी केली खड्ड्यात, मला आमदारकीचं काहीच देणं गेलं नाही. तुम्ही पाहताय माझा प्रोफाईल जो आहे तो मी मंत्रालयामध्ये होतो आणि ही सगळी मंडळी मी हाताळलेली आहे आणि याचा वकोप पण मला माहिती आहे सगळ्यांचा, हे पण सांगतो मी तुम्हाला. आणि म्हणून ही जी परिवर्तनाचं वार आहे हे देऊळगाव माळीमध्ये आहे. महात्मा फुल्यांचा जाज्वल्य विचार या ठिकाणी तुम्ही जगले आहात, काम पण केलंय. फक्त भरकटू नका मित्रांनो. माझं म्हणणं आहे काही स्वार्थासाठी, थोड्याफार स्वार्थासाठी, थोड्या थोड्या पैशासाठी, थोड्याफार पदासाठी तुम्ही भरकटू नका आणि या महापुरुषांचं नाव मात्र भरकटायचं असेल तर घेऊ नका. म्हणजे असं तरी करू नका. तुम्हाला जायचं तर जा ना, मग नाव कशाला घेता? हे मोठमोठे लोक छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन राहिले, आशीर्वाद. आता शिवरायाजींनी कधीपासून आशीर्वाद द्यायला सुरुवात केली? त्यांचं मंदिर बांधलं, त्यांच्या आरत्या सुरू करणं, काय चाललंय सगळे? शाहू महाराजांचा विषय, शिवाजी महाराजांचा विषय, महात्मा फुलेंचा विषय, बाबासाहेब आंबेडकरांचा विषय, हा विचाराचा विषय. हो, यांच्या विचारधारेनं आपण इथे महाराष्ट्रात आलोय म्हणून आपला महाराष्ट्र वेगळा आहे. पण आता महाराष्ट्र कुठे आहे, कुठे आहे आपण? फार अवघड गोष्ट आहे. आणि म्हणून फक्त लक्षात ठेवा, ही विचाराची जी क्रांती आहे ती क्रांती काही संपलेली नाही. कदाचित मेहकरच्या परिवर्तनाचं वार आहे केवळ जिल्ह्यातच नाही, संख्या कमी सांगतो, हे परिवर्तनाचं वारं साहेब केवळ मेहकर पुरतं मर्यादित राहील असं मला वाटत नाही आणि ते जिल्ह्यातही राहील असं नाही, तर हे वारं संपूर्ण महाराष्ट्राभर खेळाल्याशिवाय माझ्यासारखा सामान्य माणूस स्वस्त वाचणार नाही. मला या आमदारकी जराही इंटरेस्ट नाही. इंटरेस्ट नाही म्हणजे म्हणजे आमदारकीसाठी आमदार साहेब आमदार साहेब करून घेण्यात मला इंटरेस्ट नाही.
आमदाराचं काम जे आहे ते चळवळीचा आमदार म्हणून राहण्यात मला जास्त इंटरेस्ट आहे, विचाराचा आमदार म्हणून राहण्यात जास्त इंटरेस्ट आहे. भौतिक सुविधा या सगळ्या करणारच आहे आपण. बा शाहू महाराजांच्या बद्दल काय बोलायचं आपण मला सांगा ना. जेम्स वॅटनी जसा वाफेचा शोध लावला तसा शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा शोध लावला. लक्षात घ्या, बाबासाहेबांचा शोध पहिल्यांदा शाहू महाराजांनी लावलेला आहे. बाबासाहेबांचा शोध खूप महत्वाची गोष्ट बोलतो मी. जेम्स वॅटनी जसं वाफेचा शोध लावलाय तसा बाबासाहेब या व्यक्तीचा शोध शाहू महाराजांनी लावलेला आहे. त्यांनी सांगितलं की बाबासाहेब हा माणूस, हा मुलगा मोठा होणार आहे, हा दलितांचा नेता आहे, हाच माणूस आहे, हा समाजाचं कल्याण करणार आहे. आणि त्यांनी काय नाही केलं, बाबासाहेबांना शिक्षणासाठी जे नाही ते केलं, स्वतःहून दिलं हो. स्कॉलरशिप संपल्यानंतर नियमाच्या बाहेर जाऊन त्यांनी स्कॉलरशिप दिलेली आहे. नियमाच्या बाहेर जाऊन तीन वर्ष संपले, तीन वर्षानंतर संस्थांना स्कॉलरशिप देता येत नाही, पण त्यांनी पुन्हा स्पेशल केस केली आणि बाबासाहेबांना स्कॉलरशिप दिली. शाहू महाराजांचं ऋण स्वतः बाबासाहेब मान्य करतात आणि शाहू महाराजांचा जो काही गौरव आहे तो बाबासाहेबांनी इतका केलेला आहे की त्यांनी त्यांची जयंती त्यांच्या हयातीत बाबासाहेबांनी शाहू महाराजांची जयंती साजरी केलेली आहे. शाहू महाराजांनी काय केलंय? अस्पृश्यांसाठी शाळा काढल्या, स्वतंत्र वसतिगृह दिले, त्यांना हॉटेली दिल्या. त्यांचं जे मन होतं, कवी त्याला काय म्हणू आपण, त्यांचं ममत्व जे असं होतं की ते मुद्दाम कांबळे नावाच्या अस्पृश्य हॉटेल त्याला त्याला चालवायला दिली आणि दिलीच नाही तर त्या हॉटेलवरती बाकीच्यांनी सुद्धा चहा घ्यायला यावं म्हणून हा माणूस त्या हॉटेलवरती जाऊन चहा घ्यायला बसायचा. शाहू महाराज आले आणि त्या ठिकाणचा चहा पितायत म्हणून बाकीच्यांनी यावं तिथे चहा घ्यायला, बरोबर शाहू महाराज ते करत. असा तो काय बोलायचं त्या माणसाबद्दल, बरोबर आहे. समतेचं ममतेचं जे काही जर वातावरण, जे राज्य कारभार जर खऱ्या अर्थानं कोणी करून दिला असेल तर तो आपल्या शाहू महाराजांनी. म्हणूनच ही परंपरा आहे चालवण्याचं जे महत्वाचं कार्य जो काही आंबेडकरी समाज करतो, आंबेडकरी समाजानं तर अजिबात शाहू महाराजांना विसरताच कामा नये, महात्मा फुलेंना विसरताच कामा नये, कारण ही मंडळी आपला जीव की प्राण आहे. शिवाजी महाराजांचा विचार महात्मा फुल्यांनी पुढे आणला स्वातंत्र्याच्या काळात, आणि महात्मा फुल्यांचा विचार महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर संपला होता. कारण इकडे मग ह्या तर्कतीर्थ जोशी बाकीचे नावं घेतले तर आता टीका होईल म्हणून मुद्दाम त्यांची नावं घेत नाही. या सगळ्या लोकांनी दुसरं सुरू केलं होतं पेशवाईचं, त्याला प्रतिकार महात्मा फुल्यांनी केला, महादेव रानडेंनी केला. आणि हे जेव्हा संपले तेव्हा प्रत्यक्षात आचरणामध्ये शाहू महाराजांनी केला. आणि शाहू महाराजांच्या काळात बऱ्याच गोष्टी बोलण्यासारखं खूप आहे. आता आपण सगळे बोलत जर बसलो तर खूप आहे. आणि बाबासाहेबांनी शिकून आल्यानंतर सुद्धा शाहू महाराज जगले नाही जास्त काळ, बावीस मध्येच ते गेले. आणि बाबासाहेब नेमके एकोणीसशे वीस ला आले, दोनच वर्षाचा तो काळ आहे. याच्यामध्ये कौन्सिलमध्ये जाण्याचा जो मार्ग आहे तो बाबासाहेबांनी शाहू महाराजांनी ठरवला की कौन्सिलमध्ये गेलं पाहिजे आणि लोक लोकसंख्येच्या प्रमाणात झालं पाहिजे आणि जातीनिहाय जी काही ओबीसी किंवा जी काही कॅटेगरीज त्यानुसार त्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. हे प्रतिनिधित्व देण्याची भूमिका शाहू महाराजांनी घेतली होती. दुर्दैवानं विठ्ठलरामजी शिंदेचा त्याला विरोध होता, फार मोठं ते आपण इथे बोलत बसण्याचाही नाही. आणि म्हणून या पुरोगामी चळवळीला बळ देण्याचं काम जे आहे, महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला चमक देण्याचं, बळ देण्याचं, दिशा देण्याचं काम जे शाहू महाराजांनी केलं आहे, अशा थोर महामानवांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय. त्याबद्दल गजेंद्रजी तुमचं मी खरंच मनापासून आभार मानतो. वेळ खूप झालेला आहे आणि आपल्याला सगळ्यांना बाहेर जायचंय. आपण पुन्हा पुन्हा या विषयावर बोलत राहू. आणि तुमचं काम चांगलं आहे, सगळ्यांनी तुमचं नाव सांगितलंय, तुमच्या मनात तुमच्याबद्दल जी काही असेल ती चर्चा यांनी आमच्या महाराजांनी सांगितली. तसं काय असेल तर जाहीर बोला, आम्ही तुमच्या सोबत आहे. कारण मी सुद्धा चळवळीला प्राधान्य देणारा माणूस आहे. मी ऐंशी काय नव्वद टक्के समाजकारण करणार आहे, दहा टक्केच राजकारण करावं लागतं म्हणून मी करणार आहे. मी समाजकारणात तुमच्या कायम सोबत आहे. राहिला प्रश्न भौतिक सुविधा, जेवढ्या तुम्हाला आतापर्यंत आत्ता पस्तीस ती काय जे काही वर्ष झाले असतील तेवढ्या ज्या काही सोयी सुविधा मिळाल्या नसतील त्या मी तुम्हाला त्या दोन ते तीन वर्षामध्ये सगळ्या या गावाला देईल. त्या कशा आणायच्या त्या तुम्ही मला विचारू नका, मी सत्तेत आहे का नाही ह्याच्यावर काही विषय नाहीये. मला जे करायचं ते मी केल्याशिवाय सोडत नाही. त्यामुळे तुम्हाला काय पाहिजे तुम्ही मला निवेदन द्या. एक नाही दोन नाही, एक एक वर्षाभरामध्ये मी तुम्हाला सगळे कामं देईन. आता फक्त फक्त सबुरीने घ्या, फक्त सहा महिने झालेत मला. सहा महिन्यामध्ये मी गाव नाव गाव सगळे प्रश्न समजून घेतोय आणि या प्रश्नाची एकदा तड लावतो आणि येणाऱ्या काळामध्ये मी कायमपणाने तुमच्या सोबत राहणार आहे. देऊळगाव माळी तर हे अतिशय मोठं गाव आहे या ठिकाणचं. देऊळगाव माळीच्या केवळ भौतिक सुविधाच नाही, शेतकऱ्यांचा विकास, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल घडण्याचा विकास, त्यांच्या मुलांचा विकास, उद्योगधंद्याचा विकास आणि एकूणच नवीन वहिवाट या गावामध्ये या भागामध्ये घालून देण्यासाठी मी कायम कटिबद्ध राहील. मी शाहू महाराजांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. आपणा सगळ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.